गड क्रमांक या ठिकाणी सुंदर गाडी आणली मगाशी, नवीन खरेदी Morya group Jambhulwadi, circus fans club जांभूळवाडीकरांच्या बबड्याची आणि त्याच्या जोडीला छोटा परशा. त्याबद्दल अमोल ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आहे, 500चं बक्षीस आहे. समालोचकांना 1000चं बक्षीस आहे आणि सुट्टी मेकर गोट्या कटोड यांना या ठिकाणी 500चं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या, 44 सुटला आणि 44 मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते आहे. 44 पळतोय, लढत चालू आहे. ड्रायव्हरला उचलावो. अतिशय सुंदर अशा गाड्या, अतिशय सुंदर.
प्रसिद्ध बैलगाडी मालक आप्पा जवळे,
सौरभ ड्रायव्हर मांडवीकर, आपण या ठिकाणी गाडी आणायला जायचंय. सौरभ ड्रायव्हर मांडवीकर.
जवळ्याचे आप्पा या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
भोर तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक तसेच khillar प्रेमी बाजारवाडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सूर्यकांत शिंदे हेही या ठिकाणी आवर्जून उपस्थित वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
ड्रायव्हर आता आलाय का? चलो व्यवस्थित आहे का? अन्यथा दवाखान्यात जा लगेच.
समोरचं प्रेक्षक आपल्या जबाबदारीवर आखाडा पाहायचा आहे. अँब्युलन्सची सोय फक्त दवाखान्यापर्यंत आहे, तिथून पुढचा खर्च आपला आपल्यालाच करायचा आहे.